मित्रांनो, राजापेठ परिसरातील उघड्या घरातून सोन्याचे दागिने चोरून नेणारी रेकॉर्डवरील सराईत महिला चोर अखेर अमरावती गुन्हे शाखेच्या कार्यवाहीत अटक करण्यात आली. अत्यंत जलद आणि अचूक तपास करत गुन्हे शाखेने हा गुन्हा उघडकीस आणला आहे. मित्रांनो, घटनेत फिर्यादी निकिता चंद्रशेखर चव्हाण, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार गोपालनगर, मराठा कॉलनी यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजापेठ पोलिसांकडे फिर्याद दिली होती की दोन नोव्हेंबर रोजी घराचे दार उघडे असताना अंदाजे पन्नास वर्षीय एका अनोळखी महिलेने घरात शिरून लोखंडी कपाटातून नऊ ग्रामचे पेंडलसह मंगळसूत्र चोरून नेले. मित्रांनो, संपूर्ण घटना घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली होती. त्यानुसार राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये कलम तीनशे पाच अ बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे यांच्या पथकाने समांतर तपास सुरू केला. मित्रांनो, परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर फुटेजमधील महिला ही पूर्वीपासून रेकॉर्डवरील सराईत चोर असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर मित्रांनो, सतरा नोव्हेंबर रोजी महिलेला महिला पोलीस स्टाफकडून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली. मुद्देमालाबाबत विचारणा केली असता तिने चोरलेले दागिने विकून मिळालेल्या रकमेने एक जुनी ऑटो रिक्षा खरेदी केल्याचे उघड केले. गुन्हे शाखेने ही ऑटो जप्त करून आरोपी व जप्त मुद्देमाल राजापेठ पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त रमेश धुमाळ, गणेश शिंदे, श्याम घुगे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, प्रशांत मोहोळ, सय्यद नजीम, रणजित गावंडे आणि चालक प्रभात पकडे यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही कार्यवाही यशस्वीरित्या पार पडली. मित्रांनो, अमरावती शहरात वाढत्या घरफोड्यांच्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेच्या या विशेष कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती.